नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon सोलापूर या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आणि आवकेत काय नवीन बदल झाला, lasalgaon या ठिकाणी बाजारभावामध्ये काय बदल झाला, कांद्याची आवक कशी आहे, लाल उन्हाळा कांद्यासाठी सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आज करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीस मंगळवारचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये दोनशे पन्नास नगांची आवक आहे. लाल कांदा वीस नग तर उन्हाळा कांदा दोनशे तीस नग. कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये बघितले तर पाच हजार क्विंटलची आवक दाखल झालेली आहे. बाजारभाव रूप प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर या ठिकाणी लाल कांदा कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त चौदाशे, सरासरी तेराशे रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी lasalgaon बाजार समितीमध्ये चालू आहे. त्यानंतर उन्हाळा कांदा कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त पंधराशे बावन्न, सरासरी चौदाशे रुपयापर्यंतचे मार्केट आज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon बाजार समितीमध्ये चालू आहे. कांद्याच्या भावात आणि आवकेत नवीन बदल झाला आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात घसरण झालेली आहे, आवकेतसुद्धा घसरणच आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर, श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील कांदा गाड्यांची आवक जर बघितली एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी कांदा गाडी दोनशे वीस कांदा गाड्यांची आवक आहे. आवकेत घट आहे, मात्र भावातसुद्धा या ठिकाणी घसरण पडझड बघायला भेटत आहे. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. यानंतरच्या व्हिडिओमध्ये सोलापूर बाजार समिती आणि ज्या काही Nashik जिल्ह्यातील बाजार समित्या राहतील त्यांच्या लाईव्ह अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचल्या जाणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट, तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करायला सांगा. तर भेटूया पुढे. धन्यवाद. सबस्क्राईब नक्कीच करा, सबस्क्राईब करून शेअर करायला विसरू नका.